केंद्रित करायचं आहे. पहिलं म्हणजे पीक विमा असा दादा, खरीपाचा 23-24चा 1.5 वर्ष उलटून गेले तरी अजून आम्हाला पीक विमा उपलब्ध झाला नाही आमच्या शेतकऱ्यांना. रक्कम आहे 17 कोटी 61 लाख. ही रक्कम ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडे भरली गेली होती. 1.5 वर्ष झाली, ही रक्कम अजून जमा झालेली नाही.
सर, त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. ऍक्च्युली पीक
पुण्यामध्ये समाधानकारक पाऊसकाळ आहे. पावसाचं पाणी ओव्हरफ्लोच्या खाली सोडलंय. वांगी तलावामध्ये आम्हाला Karmala तालुक्यात 300 MCFT अधिकृतपणे पाणी आरक्षित आहे ओव्हरफ्लोमध्ये. आमच्या बीड भागाला, कुंभेज परिसराला, सावडी, राजुरी, पारेवाडी या सगळ्याच भागाला कुकडीचं ओव्हरफ्लोचं पाणी त्याचं आवर्तन भेटावं. आता माझ्या आकडेवारीनुसार येडगावला 93%, चासकमान 98%, डिंभे 75%. आता सगळी दारं उघडलेली आहेत, ओव्हरफ्लोचं पाणी सोडलेलं आहे, तर आमच्या Karmala तालुक्याला कुकडीचं पाणी भेटावं.
चला,
शेवटचा प्रश्न दादा. साहेब,
माझी मंगळातली 8 मंडळ, पंढरपूर तालुक्यातली 5 मंडळ, या मंडळातल्या बऱ्याचशा मंडळांना त्यांनी त्या
तो स्वतः अनुपालन म्हणून तर
अनुपालन नाही.
लावला.
पीक विमा झाला मे मध्ये, 14 मे ते 31 मे अतिवृष्टी झाली.
निकष लावला.
मी सांगतो ना, मी सांगतो.
हे तुमचे स्टॉर्म झाले, स्टॉर्म काय म्हणतो आपण, वादळ वारे झाला.
त्याच्यामध्ये काय यातली दोन
वादळ वाऱ्यामध्ये पंचनामे झाले, पण त्याचं पुढं काय?
सर, हे सगळे प्रश्नाची एक वेळी मी उत्तर हो.
कलेक्टर साहेब, 4224 हेक्टरचे पंचनामे झाले, 15 कोटी 46 लाख रुपयाचे. त्याच्यावर पुढं काय कारवाई झाली? फक्त केळीचे झाले ते.
तुमचा तो विषय आहे ना, तो 70 कोटीचा विषय आहे, त्याच मी सांगितलं.
हे सगळं इन्शुरन्स मध्येच येणार.
ऐका ना, ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमचे जसं मी सांगितलं, 25% मिड सीझन ऍडव्हान्स मध्ये 116 पैकी 115 कोटी दिला, लोकल कॅलॅमिटी 24 पैकी 23 कोटी दिला. आता ऐका, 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 आता जे 70 कोटीचा तुमचा विषय आहे ना, ते 8 दिवस नंतर तो सुरू करणार. त्यासाठीच मी काल बैठक घेतली आणि ते 8 दिवस नंतर ओरिएंटल इन्शुरन्स सुरू करणार.
त्या बाबतीत दुसऱ्या आठवड्यात आम्ही भेट घेऊ आपण.
आता नक्की नक्की सुरू करणार. आता एक आमदार साहेब, तुमच्या
कुकडी विषय दादा, कुकडी विषय एक बोलायचं होतं.
आमदार साहेबांना बोलायचं नाही का दादा?
नाही दादा, कुकडी विषयामध्ये पुण्यामध्ये समाधानकारक पाऊसकाळ आहे. पावसाचं पाणी ओव्हरफ्लोच्या खाली सोडलंय. मांगी तलावामध्ये आम्हाला Karmala तालुक्यात 300 MCFT अधिकृतपणे पाणी आरक्षित आहे ओव्हरफ्लोमध्ये. आमच्या बीड भागाला, कुंभेज परिसराला, सावडी, राजुरी, पारेवाडी या सगळ्याच भागाला कुकडीचं ओव्हरफ्लोचं पाणी त्याचं आवर्तन भेटावं. आता माझ्या आकडेवारीनुसार येडगावला 93%, चासकमान 98%, डिंभे 75%. आता सगळी दारं उघडलेली आहेत, ओव्हरफ्लोचं पाणी सोडलेलं आहे, तर आमच्या Karmala तालुक्याला कुकडीचं पाणी भेटावं.
ठीक आहे, चला.
शेवटचा प्रश्न दादा.